आपलं शास्त्र असं सांगतं की कोणत्याही म्हणजे ज्यावेळेस व्यक्ती मृत होते त्यानंतर या शरीरामध्ये असणारी जी चेतना शक्ती आहे ती चेतना शक्तीचा जो प्रवास होतो तो प्रवास 4 घटिकांमध्ये होत असतं असं शास्त्र सांगतं. आणि गणितशास्त्राचा जर आपण अभ्यास केला तर गणितशास्त्र आधारे 4 घटिका म्हणजे एक घटिका म्हणजे 24 मिनिटांचा काळ आहे आणि 24 गुणिले 4 म्हणजे मला वाटतं काहीतरी 96 मिनिटं होतात. म्हणजे 96 मिनिटामध्ये, कारण शास्त्र असं सांगतं 92 लाख किलोमीटरचा सगळ्यात मोठा प्रवास इथून स्वर्गाचा असं शास्त्र सांगतं. आणि इथपर्यंत जाण्यासाठीचा जो चेतनाशक्तीला काळ लागतो तो 4 घटिकांचा काळ असतो. म्हणजे 4 घटकांमध्ये म्हणजे 96 मिनिटांमध्ये या देहातील चेतनाशक्ती तिथे पोचली जाते आणि तिथून पुढच्या पुन्हा 96 मिनिटांमध्ये म्हणजे 4 घटिकांमध्ये पुन्हा तो दुसऱ्या देहापर्यंत चेतनाशक्ती पोचवली जाते. या जे ट्रान्सप्लांटिंग भगवंताचं आहे त्यासाठी जो काळ लागतो, आता एक घटिका म्हणजे 24 मिनिटं, 24 गुणिले 4 म्हणजे 96. आता 96 अधिक 96 किती झाले? 192. 192 म्हणजे जवळपास 3.25 तासांचा, 2.75 तासांचा काळ आहे. म्हणजे या सगळे जो काही घटनाक्रम आहे या घटनाक्रमासाठी 3 तास म्हणजेच 4 घटिकांचा प्रहर लागतो. म्हणून खऱ्या अर्थानं शास्त्राधारे कोणतंही प्रेत हे 3 तासाच्या अगोदर खऱ्या अर्थानं त्याचं दहन केलं जात नाही. मग आता प्रेताचं शास्त्र आपण अवघ्या 5 मिनिटात समजून घेऊ आणि आपल्या पुण्यस्मरण विधीपर्यंत येऊयात. मग त्यानंतर प्रेताचा पुढचा विधी होतो तो म्हणजे बाहेर काढून आंघोळ घातली जाते. आंघोळ घातल्यानंतर पुढं उपप्रावरण, ज्याला शुद्ध मराठी भाषेतला शब्द आहे उपप्रावरण, आपण त्याला उपरणं असं म्हणतो. ते उपरणं कमरेला बांधलं जातं. कमरेला ते उपरणं बांधल्यानंतर काही ठिकाणी त्या उपरण्याच्या उजव्या बाजूला जो धागा सोडला जातो, जी पट्टी सोडली जाते, त्याच्यामध्ये काही ठिकाणी भात बांधला जातो आणि काही ठिकाणी 7 प्रकारचं कच्चं धान्य बांधलं जातं. आता खऱ्या अर्थानं शास्त्र असं सांगतं की त्यामध्ये 7 प्रकारचं कच्चं धान्य बांधलं पाहिजे. कच्चं धान्य बांधल्यानंतर खऱ्या अर्थानं ते प्रेत घेतल्यानंतर पहिल्या एका ठिकाणी त्याला विसावा दिला जातो, बरोबर. पण तो खऱ्या अर्थानं विसावा हा शब्द नाहीच आहे. 2 मिनिटं खांदेकरांना आराम मिळावा, त्यांनी बसावा म्हणून असतो तो विसावा. त्या विसाव्यावरती त्या ठिकाणी त्या जे 7 धान्य कच्चं आहे त्यातलं किंवा भात आहे त्यातला अर्धा भात किंवा अर्ध धान्य त्या ठिकाणी ठेवलं जातं आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं तिथून बाकीचं पुढे नेलं जातं. शास्त्र असं सांगतं त्या अर्ध धान्य किंवा अर्धा भात ठेवण्याचं कारण आहे, अर्ध जे कर्म आहे, जे प्रापंचिक जीवनातलं कर्म आहे ते कर्म मागच्यांसाठी ठेवलं जातं. मग कर्ज असेल तर कर्ज राहतं, आणि रिफंड असेल तर रिफंड राहतो. तिथून पुढं खऱ्या अर्थानं ते प्रेत ज्यावेळेस स्मशानभूमीत आणलं जातं त्यावेळेस शास्त्र असं सांगतं, आपल्याकडं होतं की नाही मला माहीत नाही, पण शास्त्र असं सांगतं जर वडील असतील तर त्या ठिकाणी कुंकवाचं स्वस्तिक काढलं जातं आणि जर आई असेल तर त्या ठिकाणी हळदीचं स्वस्तिक काढलं जातं. आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी ज्यावेळी प्रेत म्हणजे काष्टामध्ये, कारण हा एक यज्ञ आहे महाराज, दशक्रिया विधी हा यज्ञ आहे. कारण शास्त्र असं सांगतं देहम दहती यज्ञम फलती, म्हणजे खऱ्या अर्थानं तो जर यज्ञ आहे तो यज्ञाप्रमाणे झाला पाहिजे. मग तो यज्ञ नेमका कसा आहे, त्यानंतर काष्टाची रचना केली जाते आणि त्या ठिकाणी प्रेत ठेवलं जातं. त्यानंतर पुढचा विधी येतो, तो विधी कोणता आहे तर जलार्पण, त्याला जलतर्पण श्राद्ध असा शास्त्राधारे शब्द आहे. जलतर्पण केलं जातं, मग ते चमच्यानं केलं जातं का हो? ते कळशीनं केलं जातं का? ते हंड्यानं केलं जातं का? ते कशानं केलं जातं? आपल्या हाताच्या अंगठ्यानं. मग अंगठ्यानं का? याला हस्तरेखा शास्त्राचा थोडासा अभ्यास करूयात. या अंगठ्यानंच का याचा हस्तरेखा शास्त्र असं सांगतं, हा जो स्पेस आहे हा शास्त्रा आधारे आपल्या पितृपक्षाचा स्पेस आहे. म्हणजे हे जे बोट आहे, कारण सगळी महत्त्वाची कामं याच बोटानं केली जातात. मला वाटतं आता दूध संस्थांचे झेडपीचे इलेक्शन जवळ आले, तिकडे चालू असतील. मतदान कोणत्या बोटानं केलं जातं? ह्याच बोटानं केलं जातं. संपत्तीची वाटणी सुद्धा करण्यासाठी महत्त्वाचं सगळ्यात मोठं बोट कोणतं आहे? हेच आहे. पेननी शाई सही करायची म्हणलं तरी कोणत्या बोटात धरावं लागतं? ह्याच बोटामध्ये धरावं लागतं. आणि जर या बोटानं जलतर्पण श्राद्ध केलं नाही तर खऱ्या अर्थानं पुढच्या तिसऱ्या पिढीला आपल्याकडं पितृदोष लागतो आणि मग आपली त्र्यंबकवारी सुरू होते. म्हणून खऱ्या अर्थानं शास्त्र असं सांगतं की याच बोटानं म्हणजे या अंगठ्यानं जलतर्पण श्राद्ध केलं पाहिजे. जलतर्पण, कारण प्रत्येक बोटाची महती महाराज. या बोट म्हणजे हे पितृबोट आहे, त्यामुळे सगळी महत्त्वाची कामं या बोटा आधारे केली जातात. त्यानंतर कोणतं येतं? हे बोट कशासाठी वापरतो? तो तिथे बसलेला आहे, दूरचं दाखवण्यासाठी सुद्धा ह्या बोटाचा वापर होतो. हे बोट सगळ्यात मोठं आहे म्हणून हे दात घासायला तरी कामाला, पण कोलगेट आल्यापासून त्याने राजीनामा दिला. हे बोट याचा तसा काहीच उपयोग होत नाही आणि ज्या गोष्टीचा उपयोग होत नाही ती गोष्ट कुठं वाहिली जाते? देवाला. म्हणून ह्या बोटांना गंध लावायचा म्हटलं तर कोणत्या बोटानं लावतो आपण? याच बोटानं. कारण शास्त्र आहे महाराज, जे कुठं चालत नाही ते एक तर देवाच्या दानपेटीमध्ये चालतं, नाही तर महाराजांच्या पाकिटात चालतं. <laughs> लय अवघड आहे महाराज. आणि खऱ्या अर्थानं राहिली ती करंगळी. मग ह्या करंगळीचं शास्त्र असं आहे, आपल्याकडे विवाह संस्कारांमध्ये 16, खऱ्या अर्थानं आपले हिंदू धर्मशास्त्र आधारे 16 संस्कार सांगितले आहेत. त्यातला महत्त्वाचा संस्कार म्हणजे विवाह संस्कार आहे. आणि विवाह संस्कारांमध्ये ज्यावेळी सप्तपदी घेतली जाते त्यावेळी सप्तपदी म्हणजे घेत असताना काय पकडला तो, काय पकडली जाते? करंगळी. मग विचार करा, या बोटांचं शास्त्र लक्षात घ्या महाराज. 7 जन्माची दूरची व्यक्ती जोडत असताना करंगळीचा वापर होतो आणि 7 जन्माचा बंध स्मशानभूमीत तुटत असताना अंगठ्याचा वापर होतो. खऱ्या अर्थानं हे सगळ्यात मोठं शास्त्र आहे. आणि मग जलतर्पण विधी केल्यानंतर पुढचा विधी कोणता येतो? तर घरातील जो ज्येष्ठ पुत्र असतो तो ज्येष्ठ पुत्र खऱ्या अर्थानं पुढे उभा राहतो. त्यानंतर असे हात धरले जातात, जाणीवपूर्वक सांगतोय, असे हात धरले जातात. त्यानंतर खऱ्या अर्थानं 7 प्रकारचे जी यज्ञामध्ये आहुती देणारी, म्हणजे आपला पिंपळ असेल, उंबर असेल, रुई असेल, असे 7 प्रकारच्या 1.5-1.5 फुटांच्या काडी घेतल्या जातात, त्या हातामध्ये दिल्या जातात. त्यानंतर 7 प्रदक्षिणा पूर्ण होतात आणि ती प्रदक्षिणा पूर्ण होत असताना एक एक काडी त्या ठिकाणी ठेवली, समजेल अशा भाषेमध्ये सांगतो, ठेवली जाते. मग आता मला सांगा, त्यामध्ये वापरलेली रुई, पिंपळ, वड हे कोणतीही वनस्पती आपण घरामध्ये जाळतो का? आपण घरामध्ये कोणत्या विधीसाठी वापरतो ती? फक्त होम म्हणजे यज्ञासाठी वापरली जाते. मग यज्ञासाठी वापरणारी जी काही विधी आहे ती विधी स्मशानभूमीमध्ये का वापरली जाते याचं एकमेव कारण आहे महाराज, कारण हा सगळ्यात मोठा या देहाचा शेवटचा यज्ञ म्हणून शास्त्र सांगतं, देहम दहती यज्ञम फलती. पण आता त्यानंतर ज्यावेळेस ठेवल्या जातात त्यानंतर खऱ्या अर्थानं आता आपण म्हणजे अग्नी दिला जातो. पण अग्नी दिल्यानंतर जर प्रेतातलं सरपण ओलं असेल तर आपण काय करतो महाराज? मला हा मुद्दा सांगायचा आहे म्हणून इथपर्यंत आलोय. काय करतो? एक तर राखेल किंवा टायर टाकतो. नाही, पण ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी टाकल्या जातात. आजपर्यंत तुमच्यापैकी कोणीही यज्ञामध्ये टायर किंवा रॉकेल ओतलेलं पाहिले का महाराज? मग या देहाचा जर तो शेवटचा विधी असेल त्यात रॉकेल आणि टायर जर टाकलं तर खऱ्या अर्थानं तो यज्ञ फलात जाईल का? म्हणून तो यज्ञ जर फलात जायचा असेल तर त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये रॉकेल आणि टायरचा वापर झाला नाही पाहिजे. आता एखादा म्हणेल महाराज तुम्हाला काय, तुम्हाला फक्त दशक्रियेचं प्रवचन, वर्ष इकडं कीर्तनाला 2 तास, पण सरपंच जर ओला असेल तर फार अवघड वाईट अवस्था होते. पण यालाही शास्त्रानं उत्तर दिलं महाराज, जर कितीही सरपण ओलं असू द्या, पण सांगून जातो, टायर आणि रॉकेलच्या ऐवजी जर 10 किलो भीमसेन कापूर आपण घेतला, 10 किलो भीमसेन कापूर, 10 किलो मीठ घेतलं, चांगलं गावरान आपण 5 किलो तूप घेतलं आणि गोवऱ्या घेतल्या तर कितीही ओलं सरपण असू द्या महाराज, त्याला अग्नी स्पर्श केल्याशिवाय राहत नाही. म्हणून इथून पुढं या यज्ञ म्हणजे हा जो यज्ञ आहे त्या यज्ञामध्ये राखेल आणि खऱ्या अर्थानं टायर वापरायचे नाहीत. मग तो विधी पूर्णत्वाला गेल्यानंतर ज्याला आपण ज्या दगडानं मडकं फोडतो त्याला काश म्हटलं जातं. आणि मग त्या ठिकाणी तो विधी पूर्ण झाल्यानंतर घरी येतो. घरी आल्यानंतर पुढचा विधी आहे, त्याला आपण शुद्ध आपल्या घरच्या भाषेत पुणेरी भाषेत कडू घास काढणे म्हणतो. तो झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा एक विधी होतो. तिसऱ्या दिवशी केशार्पण विधी होतो, हस्तशास्त्र विधी होतो, म्हणजे हस्ते आपण त्या ठिकाणी सगळ्या घेऊन येतो. त्यानंतर केशार्पण विधी होतो. केशार्पण विधीला आपण त्र्यंबकेश्वर किंवा आळंदीला जातो, त्या ठिकाणी हस्ती जलार्पित करतो, केशार्पण विधी होतो. त्यानंतर हृदयपूर्वक विधी, प्रेमपूर्वक विधी असे शास्त्रानं 9 विधी सांगितलेत. आणि शेवटचा विधी येतो, त्याला दशपिंड असं म्हटलं जातं, म्हणजे दशक्रिया. आता दशक्रियेचा विधी आल्यानंतर त्या ठिकाणी आपण जे भाताचं पिंड करतो ते इतर कशाचं करतो का? ते फक्त आणि फक्त भाताचं पिंड करतो. मग भाताचं पिंड करण्याचं कारण काय आहे? तर शास्त्र असं सांगतं, भात हे निवृत्तीचं प्रतीक आहे. म्हणजे सोपं करून सांगतो, आर्य चाणक्य चाणक्य नीतीच्या खऱ्या अर्थानं चाणक्य नीती या पुस्तकामध्ये 32 क्रमांकाच्या पानावरती असं सांगतात की ज्यावेळी युद्धाला प्रारंभ होतो त्यावेळी ध्वज उंच उंच जातो, पण ज्यावेळी युद्ध संपवायचं असतं त्यावेळेस एक वेगळा ध्वज वरती नेला जातो, ज्याला सफेद ध्वज म्हटलं जातं. आणि सफेद ध्वज वरती गेला तर युद्ध कोणत्याही परिस्थितीमध्ये असेल तरी ते थांबवलं जातं. म्हणजे तो सफेद ध्वज हा युद्ध थांबवण्याचं प्रतीक आहे. दुसरी गोष्ट सांगतो, प्रभू रामचंद्रांचे पिता म्हणजे राजा दशरथांच्या डोक्यावरचा एक केस पिकला, त्यांनी राज्यत्याग केला. आपले सगळे पिकले, आपण डबल डाय केला, पण चाव्या पोरांका दिल्या दिल्या नाही. त्या मला सांगा, एक शास्त्र सांगतं डोक्याचा एक केस जर पिकला तर खऱ्या अर्थानं चाव्या पुढच्या पिढीकडे दिल्या पाहिजे, म्हणजे संसारातून निवृत्ती घेतली पाहिजे. पण आम्हाला खुर्च्या सुटत नाही तर ते कधी सुटायचंय, लय अवघड आहे महाराज. मला सांगा, त्यानंतर घरात आपण जेवायला बसलो आणि जेवायला बसल्यानंतर जर सफेद भात घरात आपल्या ताटात आला तर आपण समजून जायचं आपण उरक्त घेतलं, उरक्त घेतलं, कारण तो संदेश असतो आता चपातीचं पीठ संपलंय, भाताची वाडी आलेली आहे. म्हणजे भात हे निवृत्तीचं प्रतीक आहे. आणि त्या भातावरती म्हणजे प्रभू रामचंद्रांनी खऱ्या अर्थाने दिलेला शाप आणि सीतामातेचा उषा शाप असं एकत्रित संयोग म्हणजे कावळा येतो, त्या पिंडाला स्पर्श करतो, त्यानंतर तो पिंडाचा विधी साजरा होतो. आणि त्या पिंडाचा विधी साजरा झाल्यानंतर त्यानंतर एक श्राद्ध येतं, त्याला मासिक श्राद्ध म्हटलं जातं, जे दर महिन्याला होतं. आणि त्या मासिक श्राद्धाची जी सांगता आहे ती सांगता ज्या दिवशी होते त्याला पुण्यस्मरण विधी म्हटलं जातं. तो आजचा विधी आहे ज्याला शास्त्रांनी अनन्य असं साधारण महत्त्व दिलेलं आहे.